नमस्कार. आज आपण एक पुरंदर तालुक्यातील MBA शिक्षण झालेला आणि बँकेत जॉब करणारा मुलगा आहे, त्याच्या संदर्भात माहिती देणार आहे. 97चा मुलाचा जन्म आहे. पुरंदर तालुक्यात त्यांचं गाव आहे. पुण्यामध्ये दोन फ्लॅट आहे. तसेच बारामती येथे 1000 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. तसेच केसनंद फाटा येथे त्यांचा 10 गुंठे जागा घेतलेली आहे आणि गावी 6 एकर त्यांची रोडटच जमीन आहे. दोघं भाऊ आहे. वेल सेटल अशी फॅमिली आहे. त्यांना MBA, MSc किंवा ग्रॅज्युएशन झालेली समजदार पुरंदर तालुक्यातील किंवा पुणे जिल्ह्यातील त्या परिसरातील मुलगी पाहिजे. तर पुणे जिल्ह्यातील कोणी असेल तर त्यांनी 9403414087 हा माझा संपर्क नंबर आहे, माझ्याशी संपर्क करावा किंवा 9270202025 केशवनगरमध्ये माझी मुलगी असते, तिचा नंबर आहे. दुसरा 7498606684 पुण्यामध्ये माझी बावधनला मुलगी असते, तिचा नंबर आहे. त्यांना जरी संपर्क केला तरी चालेल. मुलगा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील आहे. तसेच माझ्या मुलाचा नंबर आहे 8421252944. कुणालाही संपर्क करा. पुणे जिल्ह्यातील सुंदर, समजदार, निर्व्यसनी आणि येस बँकेमध्ये नोकरी करणारा मुलगा आहे. 6 एकर जमीन, दोन फ्लॅट, प्लाट, केसनंद येथे 10 गुंठे जागा, असं सर्व काही आहे. असा उच्च शिक्षित सुंदर मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी संपर्क करावा.